सामाजिक संदेशयुक्त अत्यंत वास्तवदर्शी दिनदर्शिका पतसंस्था क्रमांक एकच्या वतीनं प्रकाशित केली जात आहे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केलं.
जिल्हा परिषद पतसंस्था क्रमांक एकच्या वतीनं दोन हजार चोवीसच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन यशवंतराव चव्हाण सभागृहात करण्यात आलं. यावेळी बोलताना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे म्हणाल्या की मोबाईल आणि इंटरनेटच्या अनावश्यक वापरामुळं मुलांच्या शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, सामाजिक, शैक्षणिक, भावनिक अवस्थेवर दुष्परिणाम होत असल्यानं या साधनांचा कितपत वापर करावा यासाठी कुटुंब आणि समाजात मंथन होणं आवश्यक आहे. अशी सामाजिक संदेशयुक्त अत्यंत वास्तवदर्शी दिनदर्शिका प्रकाशित केली जात आहे. हे निश्चितच समाजातील सर्व घटकांसाठी उपयुक्त आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रसंगी डॉक्टर कल्याणी राऊत, जिल्हा परिषद बीटमधील पुरस्कारप्राप्त पत्रकार अमोल साळुंखे, अप्पासाहेब पाटील, संदीप एरवडे, उत्कृष्ट समन्वयक शहाजहान तांबोळी, महेश वैद्य, नितीन शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, ईशाधीन शेळकंदे, अमोल जाधव, कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ, प्रशांत काळे, आनंद मिरगणे, सचिन खुडे, लेखाधिकारी रुपाली रोकडे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक चेअरमन विवेक लिंगराज यांनी तर आभार प्रदर्शन व्हाईस चेअरमन सुहास चेळेकर आणि सूत्रसंचालन डॉक्टर एस पी माने यांनी केलं. या प्रसंगी संतोष कुलकर्णी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमासाठी ज्येष्ठ संचालक श्रीशैल देशमुख, दीपक घाडगे, दत्तात्रय घोडके, अनिल जगताप, शेखर जाधव, शहाजहान तांबोळी, विष्णू पाटील, धन्यकुमार राठोड, हरिबा सप्ताळे, सुंदर नागटिळक, सुखदेव भिंगे, मृणालिनी शिंदे, सुनंदा यादगीर, त्रिमूर्ती राऊत उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिव दत्तात्रय देशपांडे, सुभाष काळे, अशोक पवार, विनोद कदम, जगदेवी अजनाळकर आदींनी परिश्रम घेतले.
कर्मचारी, सगळे अधिकारी खूप खुश असले पाहिजे, बरोबर आहे ना? सगळ्यांनीच गोड गोड बोललं पाहिजे. मकर मकर संक्रांतीला का बोलावं? कारण की प्रत्येक दोन दिवसाला आपण भेटतो, साजरा करतो, सण साजरे करतो, उत्सव साजरे करतो, जयंती साजरी करतो, एकमेकांच्या संगनमताने जातो, कोऑर्डिनेशनही असतो. तर ते आपल्या कामातही रिफ्लेक्ट झालं पाहिजे, झालं पाहिजे की नाही?
बरोबर आहे.
जशी जिल्हा परिषद तशी पंचायत समिती, ग्रामपंचायत, शाळा, अंगणवाडी सगळीकडे प्लास्टिकची बाटली आम्हाला दिसेल अशी.
हा, म्हणजे आता जिल्हा परिषद सोलापूरमध्ये कसली प्लॅस्टिकची पाण्याची बाटली तुम्हाला दिसणार नाही.
हा, आणि कसं आहे, आपण जर विचार केला, अहो स्वच्छता स्वच्छता नेमकं काय?
बर. हा हा बरोबर.
साधं स्वतःपासून आपण जर सुरुवात केली, साधा हात धुवायचा विषय.
हा. बरोबर आहे.
जागतिक हात धुवा दिन आम्ही पंधरा ऑगस्ट पंधरा ऑक्टोबरला साजरा करतो. मग वर्षभर आम्हाला सवय नाही का, असा प्रश्न कधी कधी पडतो आम्हाला.
हा. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि म्हणून आम्ही नियमितपणे हात रोज साबणाने स्वच्छ धुतलेच पाहिजे.
हा. बरं, ह्याला काय निरीन, लायबॉय, एक्सोना, पामोलीव्ह, संतूर, सिंथॉल, गोदरेज, लक्स, मोती, डेटॉल, हमाम, मार्गो, हुबेल, असले बी साबण वापरायला नाही.